नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? आणि पर्याय आहेत ए बेडूक, बी सरडा, सी साप, डी पाल. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी सरडा. एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकणारा प्राणी सरडा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशामध्ये फक्त आठशे पंचवीस लोकच राहतात? आणि पर्याय आहेत A Macau, B Monaco, C Vatican City, D San Marino. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे C Vatican City. Vatican City हे जगातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले देश आहे, ज्यामध्ये फक्त आठशे पंचवीस लोकच राहतात. आपला पुढील प्रश्न आहे, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरलेली असते? आणि पर्याय आहेत A tungsten, B platinum, C aluminium, D nichrome. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए टंगस्टन. विजेच्या दिव्यामध्ये टंगस्टन या धातूची तार वापरलेली असते. आपला पुढील प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या राज्यात रावणाचे मंदिर आहे? आणि पर्याय आहेत A Maharashtra, B Gujarat, C Kerala, D Rajasthan. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी राजस्थान. भारताच्या राजस्थान या राज्यात रावणाचे मंदिर आहे. आपला पुढील प्रश्न आहे, असा कोणता पक्षी आहे जो आपला रंग बदलू शकतो? आणि पर्याय आहेत ए हमिंगबर्ड, बी शहामृग, सी मोर, डी कोमालिया. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी कोमालिया. कोमालिया हा पक्षी आपला रंग बदलू शकतो. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात कुत्र्याची पूजा केली जाते? आणि पर्याय आहेत ए नेपाळ, बी चीन, सी युगांडा, डी थायलंड.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए नेपाळ. नेपाळ या देशात कुत्र्याची पूजा केली जाते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात वर्तमानपत्रे कपड्यांवर छापली जातात? आणि पर्याय आहेत A Bhutan, B France, C Spain, D Germany. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी स्पेन. स्पेन या देशात वर्तमानपत्रे कपड्यांवर छापली जातात. आपला पुढील प्रश्न आहे, चहामध्ये खालीलपैकी कोणते उत्तेजक द्रव्य असते? आणि पर्याय आहेत A tannin, B melanin, C resin, D caffeine. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए टॅनिन. चहामध्ये टॅनिन हे उत्तेजक द्रव्य असते. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त बिबटे कोणत्या राज्यात आढळतात? आणि पर्याय आहे A Rajasthan, B Odisha, C Madhya Pradesh, D Uttar Pradesh. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी मध्य प्रदेश. भारतात सर्वात जास्त बिबटे मध्य प्रदेश या राज्यात आढळतात. पुढील प्रश्न आहे, हनुमानाची सर्वात उंच मूर्ती खालीलपैकी कुठे आहे? आणि पर्याय आहेत A Cochin, B Hampi, C Mysore, D Vijayawada. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी विजयवाडा. हनुमानाची सर्वात उंच मूर्ती विजयवाडा येथे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाने आयुर्वेदिक औषधांचा शोध लावला? आणि पर्याय आहेत ए चीन, B Japan, C America, D Bharat. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी भारत. भारत या देशाने आयुर्वेदिक औषधांचा शोध लावला. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता आजार असलेल्या लोकांनी चुकूनही अळूची भाजी खाऊ नये? आणि पर्याय आहेत ए मुतखडा, बी दमा, सी मूळव्याध, डी कॅन्सर.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी दमा. दमा असलेल्या लोकांनी अळूची पाने सेवन करू नयेत. ज्या लोकांना गुडघा दुखणे आणि खोकल्याची समस्या उद्भवते त्यांनी देखील अळूची पाने खाणे टाळावे. ज्या लोकांना गॅसची समस्या आहे अशांनी अळूची पाने खाणे टाळावे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.